नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. जनप्रतिनिधींचे दुर्लक्ष, सार्वजनिक ठिकाणावरील हायमास्ट पथदिवे बंद. दानापूरच्या बसस्थानकावरील हायमास्ट पथदिवे खांबावरील सर्वच एलईडी लाईट बंद आहेत. स्थानकावर काळोखाचे साम्राज्य पसरले. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गाजावाजा करून हायमास्ट पथदिवे खांब खासदार संजय धोत्रे यांच्या विशेष निधीतून मंजूर करून घेतला होता आणि एक दोन वर्षातच त्या खांबावरील सर्व एलईडी बल्ब बंद पडलेत. या बसस्थानकावर रात्रीला उतरणाऱ्या प्रवाशांची होणारी गैरसोय थांबवावी. या एलईडी लाईटचा गॅरंटी रिपेअर असेल तर ते त्वरित दुरुस्त करून घ्यावं अशी जनतेची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्रातील हायमास्ट लाईटसुद्धा बंद आहेत. या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत तीस ते चौतीस गावांचा नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याची जबाबदारी आहे. या ठिकाणी जवळपास असलेल्या सर्वच खेडेगावातील रुग्ण उपचारासाठी येतात. या ठिकाणी कुटुंब नियोजन, प्रसूती, टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू, डायरिया असे अनेक रुग्ण भरती असतात. मात्र अनेक दिवसापासून हायमास्ट पथदिवे बंद असल्याने रुग्णांना व नातेवाईकांना सुद्धा काळोखाचा सामना करावा लागतोय. दानापूर गावातील तसेच बाहेरून येणाऱ्या रुग्णांना काळोखाच्या साम्राज्यापासून मुक्त करावं अशी मागणी गावकऱ्यांची आहे.
दानापूरमध्ये जे हायस्मार्ट लाईट लावलेले आहेत ते सध्या बंद आहेत. हे लाईट खासदार निधी आणि पंचायत समिती अंतर्गत लावण्यात आले होते. बारा महिने, जास्तीत जास्त दीड वर्ष, काही दोन वर्ष याच्यावर याला दिवस झाले नाही तरी ते आज बंद स्थितीत आहेत. या त्यामुळे या अंधाराच्या वेळेस येणार जाणार लोकांना खूप त्रास होत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जनप्रतिनिधींनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तसेच पी एच सीमध्ये असणारा जो हायस्मार्ट लाईट आहेत ते आज खूप दिवसापासून बंद आहेत. त्याच्यात रात्रीच्या वेळेस येणाऱ्या पेशंटला तिथं अंधारातच जाता जावं लागते. त्यामुळे तिथं आजूबाजूला गवत वाढलेलं आहे. त्या गवतातून इचुकाटा येण्याची दाट शक्यता आहे आणि तिथं लाईटची व्यवस्था नाही, त्याकडेही लक्ष देण्याची गरज आहे.
मी दानापूरवासी रवींद्र बाबूराव ढाकरे, माजी ग्रामपंचायत उपसरपंच, ग्रामपंचायत दानापूर या अंतर्गत खासदार साहेबांच्या निधीतून, संजय धोत्रे यांच्या निधीतून आणि पंचायत समिती निधीतून, पंचायत समिती सदस्य यांच्या निधीतून स्मार्ट लाईट पाच दानापूरला आले होते. आज दानापूर पी एच सीमध्ये दोन लाईट लावलेले आहेत. एक मेन मेन ठिकाणी लावलेले आहेत, बाजार, बसस्टँड, पाण्याची टाकी, महत्त्वाच्या ठिकाणी हे लाईट लावून लावले असताही आज बारा महिने झाले हे लाईट बंद आहेत. आणि या लाईटांचा गॅरंटी पिरियडमध्ये आहे की काय आहे हे कोणालाच अद्यापपर्यंत माहिती नाही. आम्ही ज्या ज्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारण्याचे प्रयत्न केले, पण ते म्हणतात आम्हाला या लाईटाशी काही संबंध नाही. तर यांचे असे उत्तर ऐकून कोणाकडे जा आणि सर्वसामान्य माणसाला एक चिंता पडली की हे लाईट लावून का फक्त डेकोरेशनच लावलं का? याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन याचं काम पूर्ण करावे अशी सगळ्या जनतेची मागणी आहे.
Maharashtra Nandan news चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.